नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. थोड्याच कालावधीनंतर बिहारच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. काँग्रेस असेल, भाजप असेल, जे डी यू असेल किंवा आर जे डी असेल, सर्वांसाठी ही निवडणूक खूप महत्त्वाची आहे. कारण हिंदी भाषिक राज्यांमधलं बिहार हे एक खूप महत्त्वाचं असं राज्य आहे आणि ते काबीज करण्यासाठी प्रत्येक पक्ष हा धडपड करत आहे. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहत आहात MahaPudhari Express. बिहार राज्यात निवडणूक दोन हजार पंचवीसच्या दोन तीन महिन्यात येऊन ठेपलेली आहे. नितीश कुमार नक्की मुख्यमंत्री पदावर कायम राहू शकतात का? आणि भाजप हे त्यांना बॅकएंड करून स्वतःचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा पुढे आणेल का? आणि लालू प्रसाद यादव यांचं जे कास्ट पॉलिटिक्स असेल किंवा बाकीच्या विकासावरचं जे पॉलिटिक्स असेल त्यामुळे परत ते मुसंडी मारू शकतात का, हे आपल्याला पाहण्याचं औत्सुक्याचं ठरेल. गेल्या काही चार पाच वर्षापासून जनसुराज पक्षाच्या माध्यमातून प्रशांत किशोर यांनीही मोठ्या प्रमाणावर बिहारमध्ये काम सुरू केलेलं आहे. बिहार निवडणुकीच्या मुद्द्यांवरून उत्तरेकडचं राजकीय वातावरण तापले आहे. नितीश कुमार, भाजप, लालू प्रसाद यादव आणि काँग्रेस यांमध्ये ही टफ फाईट लढत थोड्याच कालावधीत आपल्याला बघायला मिळणार आहे. नितीश कुमार जे अनेक वर्ष मुख्यमंत्रीपदावर, तब्बल नऊ वेळा त्यांनी मुख्यमंत्रीपद गाजवलेलं आहे, ते पुन्हा पुनरागमन करणार की लालू प्रसाद यादव यांचे पुत्र तेजस्वी यादव हे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा बनू शकतात? तेजस्वी यादव तरुणांमध्ये खूप प्रमाणात लोकप्रिय आहेत. बेरोजगारी विरोधात त्यांचे आंदोलन असेल, कास्ट सेन्ससबाबत त्यांची भूमिका असेल, यामुळे बिहारमधील जनतेत त्यांची एक चांगली छबी निर्माण झालेली आहे. भाजपकडे पंतप्रधान नरेंद्र मोदींचा प्रभाव आहे. डबल इंजिन सरकारचा नारा पुन्हा दिला जाईल यात शंका नाही. आणि गेली अनेक वर्ष राजकारण करत असेल नितीश कुमार हे पुन्हा तिथे सत्तेत येण्यासाठी प्रयत्न करतील. जनतेचे मुद्दे काय आहे? रोजगार, शिक्षण, आरोग्य, महागाई. नेत्यांची वक्तव्य तर खूप आहेत, पण कामगिरीवरच ही निवडणूक अवलंबून आहे. राहुल गांधी हे पुन्हा एकदा बिहारमध्ये कमबॅक करू शकतात का? कारण लालू प्रसाद यादववर त्यांची असलेली युती आणि दोघांचं कॉम्बिनेशन हे तिथे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. आणि तिथे एक महत्त्वाचा फॅक्टर आता उदयास जो आलेला आहे की तिसरी आघाडी म्हणता येईल की प्रशांत किशोर जनसुराज पक्षाच्या माध्यमातून गेले चार पाच वर्ष ते मोठ्या प्रमाणावर तिथे काम करत आहेत, गावोगावी भेटी देत आहेत. त्यामुळे एक त्यांनी चांगली मोर्चेबांधणी तिथे केली आहे. त्यामुळं ते किंगमेकरची भूमिका बजावण्यासाठी नक्कीच महत्त्वपूर्ण कामगिरी पाडतील. आता प्रश्न एकच, बिहारची जनता कोणावर विश्वास ठेवणार? तुम्हाला काय वाटतं, कोण बाजी मारणार हे कमेंटमध्ये लिहा. नितीश कुमार आणि भाजप पुन्हा सत्तेत येतील की लालू प्रसाद यादव आणि काँग्रेसची गठबंधन हे विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक जिंकेल की प्रशांत किशोर हे सत्तेची चावीचे किंगमेकर होतील? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी MahaPudhari Expressला सबस्क्राईब करा.